नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. राज्यसेवेचा बदललेला 2025चा पॅटर्न आणि त्यासाठी एक नवीन उपक्रम, नवीन इनिशिएटिव्ह आपण आपल्या M.K.Mentorshipच्या अंतर्गत स्टार्ट करत आहोत, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण सुरुवात करत आहोत जो खूप जास्त फेमस असलेला असा एक ऑप्शनलचा विषय आहे सोशिओलॉजी, ज्याला आपण समाजशास्त्र असं म्हणतो. आणि त्या समाजशास्त्र हा जो ऑप्शनल विषय आहे, जो की तुम्हाला राज्यसेवा मुख्य परीक्षा म्हणजे MPSCची मुख्य परीक्षा आणि UPSCची मुख्य परीक्षा याच्या अंतर्गत असलेले आणि आत्तापर्यंत आयोगाने विचारलेले जेवढे काही PYQ असतील त्याच्याशी आधारित आणि महत्त्वाचे जे याच्यातले घटक आहेत आणि कमीत कमी कालावधीमध्ये तुमचा ऑप्शनल हा विषय कसा तुम्हाला पूर्ण करायला पाहिजे, कसा तो तुम्ही पूर्ण करू शकता, हा ऑप्शनल तुम्हाला का निवडला पाहिजे, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क कसे मिळतात आणि आत्तापर्यंत हा जो विषय आहे ऑप्शनलचा सोशिओलॉजी, तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा हा विषय निवडण्यामागचा जो कल आहे, तर यासाठी म्हणून आपण सोशिओलॉजी हा जो ऑप्शनल आहे तर तो आपण आपल्या प्लॅटफॉर्मवरती सुरू करत आहोत. त्याच्या संदर्भातली सगळी जी माहिती आहे तर ते या विषयाचे जे काही मार्गदर्शक आहेत तर त्यांचं नाव आहे देवरे सर आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती ते तुमच्यासमोर प्रस्तुत करतील. त्यांच्याबद्दलची सर्व माहिती, त्यांचं इंट्रोडक्शन आणि विषयाचं इंट्रोडक्शन, कशा पद्धतीने हा जो विषय आहे हा विषय पूर्ण केला जाईल, किती कालावधीमध्ये किती संपूर्ण त्याचे लेक्चर्स असतील, कशा पद्धतीने तुमच्या शंकांचं निरसन होईल आणि हाच ऑप्शनल का निवडावा, हाच ऑप्शनल जास्तीत जास्त विद्यार्थी का निवडतात, याच्या मागचं सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्याच्याबद्दलचं इंट्रोडक्शन पुढचं सर तुम्हाला देणार आहेत. ठीक आहे.
Thank you ma'am. आता आपण चालू करूयात आपल्या लेक्चरला. हा मी जयप्रसाद देवरे, माझं BA आणि MA sociology या विषयात झालेलं आहे. सेट मी क्वालिफाईड आहे. राज्यसेवेचे 4 मेन्स आणि इंटरव्ह्यूज मी दिलेले आहेत. तसेच UPSC या परीक्षेचा मला खूप चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे आणि त्या म्हणूनच या ज्या गोष्टी आहेत त्या मला हा विषय शिकवण्यासाठी कॅपेबल बनवतात. तर चला, आपण आपल्यापैकी बरेचसे लोक आज एक तर सोशोलॉजी हा विषय त्यांचा ठरला असणार आहे किंवा सोशोलॉजी हा विषय घ्यायचा आहे का नाही या संदर्भात इथं आलेले असणार आहेत. तर या दोघंही लोकांसाठी माझं एक म्हणणं आहे, ज्यांनी सोशोलॉजी विषय निवडला असणार आहे त्यांनी हा अत्यंत चांगला असा निर्णय घेतलेला आहे. आणि जे लोक कन्फ्यूज असणार आहेत की सोशोलॉजी हा विषय घ्यायचा की अँथ्रोपॉलॉजी घ्यायचा किंवा पॉलिटिकल सायन्स घ्यायचा, त्या लोकांसाठीही ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण क्लिअर करणार आहोत त्या लेक्चरमध्ये. तर प्रथमतः आपण जो ऑप्शनल घेणार आहोत, आपण जे करतो आहे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास MPSC असेल किंवा UPSC, ते आपण का करतो आहोत? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बनायचं एक अधिकारी.
तर अधिकारी बनायचं आहे तर मग आपण काय केलं पाहिजे? सर्वात महत्त्वाचं, फक्त अभ्यास करून आपण अधिकारी होणार आहोत का? अभ्यास करणारे खूप मुलं आहेत, पण आपण सर्वांना अधिकारी बनताना बघितलं आहे का? तर नाही. We don't have to do different things, we have to do the things differently. तर आपल्याला असा अभ्यास करायचा आहे की आपल्याला लोकांपेक्षा काहीतरी वेगळं बनायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जर सक्सेस व्हायचं असेल तर ती म्हणजे आपला ऑप्शनल निवडणं. कारण की 500 मार्क्ससाठी आपल्याला ऑप्शनलचे 2 पेपर असतात. तर हे जे 500 मार्क्स असतात, ह्या मार्क्सपैकी आपल्याला जवळपास 300 मार्क्सपर्यंतही आपण जर चांगला अभ्यास केला किंवा यापेक्षा प्लस 300 प्लसही आपण जाऊ शकतो. तसेच GSमध्ये आपण किती अभ्यास केला, जो विषय 1000 मार्क्सला आहे त्यापैकी आपल्याला हायेस्ट जवळपास 400 मार्क्स आतापर्यंत UPSCला आलेले आपण बघितलेत. त्यावरून आपण ऑप्शनलची इम्पॉर्टन्स आपल्याला कळू शकेल. MPSCलाही तेच होणार आहे, there will be nothing different. तर तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ऑप्शनल कोणताही घ्यायचा नाही, तर ज्या ऑप्शनलचा सक्सेस रेट हा खूप चांगला आहे तो ऑप्शनल आपण घेतला पाहिजे. तो म्हणजे जसं की आपण सोशोलॉजी घेतलेला आहे, तर सोशोलॉजीमध्ये आपण जर बघितला सक्सेस रेट हा जवळपास 9 ते 10% सक्सेस रेट आहे. हा सगळ्या ऑप्शनलमधला सर्वात हायेस्ट सक्सेस रेट आहे आपण असं म्हणू शकतो. तसेच हा विषय एकदम समजण्यास सोपा आहे, खूपच स्मॉल सिलेबस आहे मित्रांनो. तुम्ही जर बघितलं असणार तर खूपच स्मॉल सिलेबस आहे, समजून घेण्यात हा विषय एकदम सोपा आहे, खूप जास्त कॉम्प्लिकेटेड नाही आहे, कोणीही समजून घेऊ शकतं जर व्यवस्थित तुम्हाला कोणी समजून दिलं तर. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अकॅडमिक बॅकग्राऊंड तुम्हाला लागणार नाही आहे, GS आणि SA सोबत हा ओव्हरलॅप होत असतो, ते पुढे दिलेच आहे आपण स्लाइड्समध्ये. आणि एक चांगला अधिकारी म्हणून आपल्याला जर काम करायचं आहे तर आपल्याला समाजाची ओळख असली पाहिजे, त्यासाठी हा विषय सर्वात महत्त्वाचा आहे. ही बाकी काही टॉपरची लिस्ट आहे इथं दिलेली. तर सोशोलॉजी काय आहे सोशोलॉजी, तर थोडक्यात एक तुम्हाला भाग सांगतो की सोशोलॉजी म्हणजे काय असतं. तर एक स्टोरी आहे. तर आमच्या शेतातली एक मोटर चोरीला गेली होती, त्या संदर्भातली कंप्लेंट घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो, मी आणि माझे काका. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं की सर माझी मोटर चोरीला गेली आहे. तर ते म्हटले जरा आम्हाला थोड्याशा वेगळ्या भाषेत म्हटले जा तिकडे बसा जा तुम्ही. तर आम्ही जाऊन बाजूच्या बाकवर बसलो, मी आणि माझे काका. आणि तिकडे मग काही लोक आले होते गावात, जे आपण म्हणतो ना 2 नंबरचे बिझनेसेस करतात असे लोक, इलिगल बिझनेसवाले, तर असे लोक बसले होते तिकडे. तर त्यांना खूपच चांगल्या पद्धतीची वागणूक पोलीस स्टेशनला मिळत होती. तर ते बघून मला माझे काका म्हटले, दादा अरे तू असा एकतर मोठा अधिकारी हो, बघ किती किती पैसे मिळतात. ही जी गोष्ट आहे भ्रष्टाचार, आपण म्हणतो की भ्रष्टाचार आपल्याला संपवायचा आहे, तर हा भ्रष्टाचार नेमका आहे काय, हा कुठे रुटेड आहे? आपल्याला जर भ्रष्टाचार बदलायचा तर आपल्याला इंडिव्हिज्युअलला टॅकल करावं लागणार आहे का त्या सोसायटीला टॅकल करावं लागणार आहे? इंडिव्हिज्युअल का सोसायटी? तर हा जो वाद मित्रांनो तयार होतो आपला, हा वाद आणि याचे उत्तर आपल्याला सोशोलॉजीतून मिळत असतं. तर मुळातच जे असे काही तत्व आहेत आपल्या सोसायटीमध्ये, ते आपण म्हणतो ना, ते काही लोक आता PSI झाले असतील, कोणी IPS झाले असतील, त्याला काही त्याला सिंघम म्हणतात, काही म्हणतात लोक आजकाल दबंग म्हणतात. ते जे ग्लोरिफिकेशन करण्यात आलं हे आपल्या सोसायटीचं, म्हणून आपण अधिकारी बनतो का? सरकारी कर्मचारी का बनायचं असतं आपल्याला?
ना तिथं प्रायव्हेटपेक्षा पैसा जास्त आहे, ना तिथं प्रायव्हेटपेक्षा खूप जास्त काम कमी अशी गोष्ट आहे. तर का बनायचं असतं? तर या सर्व गोष्टी आपल्याला आपल्या सोसायटीमध्ये बघायला मिळतील. सरकारी नोकरीची क्रेज किती आहे हे तुम्हाला सर्वांना सांगण्याची गरज नाही. म्हणूनच सर्व आपण जर इथं बसलेले आहात तर आपल्याला एक चांगला अधिकारी बनवून आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. भ्रष्टाचार वगैरे अशा गैरपद्धतीने आपल्याला कामं करायचे नाही आहेत. तसेच सोशोलॉजी या विषयामध्ये दोन पेपर आपल्याला असतात, सोशोलॉजी पेपर 1 आणि पेपर 2. हा पेपर 1 जो असतो, हा पेपर 1 मुळातच फंडामेंटल कन्सेप्ट जे आहेत, सोशोलॉजीचा उगम कसा झाला, त्याच्यानंतर त्याच्यात कोणत्या रिसर्च मेथडॉलॉजी आहेत, काही थिंकर्स दिले आहेत आपल्याला अभ्यासाला, तसेच काही थोडेसे अदर पार्ट्स आहेत. म्हणजे जे बेसिक सोशोलॉजी आहे ते बेसिक सोशोलॉजी समजून घेण्यासाठी पेपर 1 हा पार्ट आहे आणि पेपर 2 हा पार्ट मोस्टली इंडियन सोसायटीच्या बाबतीत असतो. तर मी आधी सांगितलं 250 मार्क्ससाठी एक पेपर असतो, तसे दोन पेपर म्हणजे 500 मार्क्स. तर सांगितलं पेपर 1मध्ये आपण फंडामेंटल्स ऑफ सोशोलॉजी शिकतो ते. तर तसेच पेपर 2 हा इंडियन सोसायटीच्या बाबतीत असतो, तर त्याच्यात caste, religion, tribal issues, family, marriage, globalization, social movements एवढ्या सगळ्या गोष्टी आपण शिकत असतो. ते आपण सर्व डिटेलमध्ये आपल्याला ओरिएंटेशनमध्ये बघायलाच मिळणार आहे. ही जी बुक लिस्ट आहे सोशोलॉजीसाठी खूप मोठी बुक लिस्ट आपल्याला देण्यात येते. तर आपल्याला एवढी सगळी बुक लिस्ट जर आपण करायला गेलो तर आपण पुढचे 2-3 वर्ष पास होणार नाही आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या बॅचला या, तुम्हाला सर्व एक कॉम्प्रिहेन्सिव्ह चांगल्या पद्धतीच्या नोट्स सर्व सोर्सेसमधून काढलेल्या, जे की तुम्हाला पास होण्यासाठी गरजेचं आहे, तेवढं आपल्याला सर्वांना मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण सर्वात महत्त्वाचं आहे की आता समजा विषय शिकवला गेला तुम्हाला, विषय शिकवला आहे तर मग आता तुम्हाला किती समजलं यावर तुम्ही पास होणार आहे का, तर नाही. हा इकडचा जो एक्झामिनर आहे या एक्झामिनरला आणि इकडे हे तुम्ही आहेत, एक्झामिनरला जर तुम्हाला पास करायचं आहे तर तुमच्यात आणि एक्झामिनरमध्ये असतो तो म्हणजे एक पेपर ज्यावर तुम्ही उत्तर लिहिलेले असतात. तर हा कागद मित्रांनो तुम्हाला पास करणार आहे नाही, हा कागद म्हणजे तुमचे ॲन्सर्स. तर तुमचे जे ॲन्सर्स असणार आहेत ते ॲन्सर्स परफेक्ट बनवण्यासाठी यातून तुम्हाला बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत आणि सगळे तुमचे PYQ यात कवर असणार आहेत आणि त्यातूनच तुम्ही एक अधिकारी बनवण्यासाठी आपल्याला हा उपक्रम चालू केलेला आहे आपण. तर आपला स्टडी प्लॅन काय असणार आहे मित्रांनो, आपण लेक्चरच्या आधी आपण सर्व तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करणार आहोत. प्रेफरेबली जर तुम्ही लेक्चरच्या आधी जर त्या नोट्स एकदा वाचून आले तर ते खूप जास्त तुम्हाला लेक्चर समजण्यासाठी फायदेशीर होणार आहे. तसेच आपले वीकली डाऊट सेशन्स असणार आहेत, वीकली आपले डाऊट सेशन्स असणार आहेत आणि तसंच तुम्हाला डेडिकेटेड मेंटरशिपसुद्धा मी प्रोव्हाइड करणार आहे. तर जे काही विद्यार्थी असतील आपण त्यांना प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू इथपर्यंतचं पूर्ण गायडन्स करणार आहोत, त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. तसेच आपली मी तुम्हाला तर सांगितलं की टेस्ट सिरीज असणार आहे. आपला एक टॉपिक झाला त्या टॉपिकवर आपण टेस्ट सिरीज घेणार आहेत मित्रांनो आणि ती टेस्ट सिरीज मी तुम्हाला पर्सनली चेक करून तुम्हाला पर्सनली फीडबॅक देणार आहे.
तसेच मी जसं सांगितलं तुम्हाला, आपल्याला सर्व PYQही आपल्याला सर्व याच्यातून कंप्लीट करून घेणार आहोत. तसेच आता हे जे काही मिथ्स असतात की सोशोलॉजी हा खूप फक्त आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी आहे का, तर मित्रांनो आर्ट्सचं नॉलेज खूप सोपं असतं तसं बघायला गेलं तर, पण तसं काही नाही आहे. सोशोलॉजी हा विषय पण खूप सोपा आहे. तुम्ही जर आपलं ओरिएंटेशन बघितलं, आपल्या चॅनलला टाकलं आपण, तर त्यावरून आपल्याला त्या सर्व गोष्टी क्लिअर होणारच आहेत. तर too much theory to memorize, तर सोशोलॉजीमध्ये जेवढी थेरी आहे त्याच्या जवळपास 8 ते 10 पट जास्त थेरी पॉल सायन्समध्ये आपल्याला बघायला मिळते. तसेच हा ऑनली कोचिंग हेल्प्स, तर मित्रांनो हा ऑप्शनल खूप सोपा आहे, तुम्हीही करू शकता. फक्त मुद्दा एक येतो की जी बुकलिस्ट दिली जाते आपल्याला मार्केटमध्ये, ही बुकलिस्ट मित्रांनो खूप खूप मोठी असते ही बुकलिस्ट. त्यातून आपण सोशोलॉजी करायला गेलो तर खूप जास्त आपल्याला वेळ लागणार आहे आणि मार्केटमध्ये खूप एक्सपेन्सिव्ह क्लासेस पण आहेत, खूप एक्सपेन्सिव्ह त्यांची फी आहे की जी तुम्ही अफोर्डही करू शकत नाही. आणि मोस्टली तुम्ही अफोर्डही केली तर त्यातून तुम्हाला जो मिळणार आहे आउटकम महत्त्वाचा आहे आपल्याला. गोष्टींची शाश्वती मी घेतो आहे. तर बेनिफिट बियॉन्ड UPSC काय आहे, तर आपल्याला भरपूर सारे पर्स्पेक्टिव्ह त्याच्यात बघायला मिळतात. आपण एक माणूस ह्युमन म्हणून ग्रो होतो. तसेच MSW किंवा TISS, Tata Institute of Social Science, इकडेही आपण जर या विषयाची आपल्याला चांगली अंडरस्टँडिंग असेल तर पुढे जाऊन आपण त्याच्यात मास्टर्स करू शकतो आणि आपल्याला करिअरसाठी विविध आपल्याला मार्ग ओपन होत असतात त्यातून. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता सोशोलॉजी हा जो विषय आहे मित्रांनो, आपण बायलिंग्वल पद्धतीने घेणार आहोत, मराठीही घेणार आहोत आणि इंग्लिशही घेणार आहोत. त्याच्यामुळे मीडियमचा कोणताही आपल्याला अडचण येणार नाही. आपण इंग्लिशमधून घेतला असेल किंवा मराठीतून घेतला असेल, या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित पद्धतीने कव्हर करून घेणार आहोत. सर्व मुलांचा आपण व्यवस्थित पेपर चेक करून घेणार आहोत. आणि जे आपल्याला अधिकारी बनायचं मित्रांनो, ते अधिकारी बनण्यासाठी हा विषय आणि हे लेक्चर्स तुम्हाला खूप जास्त हेल्प करणार आहेत. आपली फीजही खूप जास्त असणार नाही आहे, त्याची सर्व तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन वगैरेमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाणार आहे. आणि तसंच हा विषय आपण किती वेळ चालणार, किती महिने ही बॅच चालणार आहे, तर ही बॅच मित्रांनो जवळपास एक 3 ते 4 महिने यात आपण कंप्लीट करणार आहोत. पूर्ण डिटेल्ड अंडरस्टँडिंग आणि तुमचं पूर्ण तुम्हाला एक होलसम पॅकेज आपण या लेक्चर्समधून प्रोव्हाइड करणार आहोत. तसेच आपल्याला या विषयाची डेप्थ PhD लेवलला घ्यायची नाही मित्रांनो, PhD आपल्याला करायची नाही आहे, आपल्याला अधिकारी बनायचं आहे आणि त्याच लेवलचा अभ्यास आपण करणार आहोत. मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींनी गोल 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 पद्धतीने मी तुम्हाला सांगू शकतो, पण आपल्याला गोल गोल गप्पा मारायच्या नाही आहेत. आपल्याला सरळ to the point to he direct आपल्याला बुलजाय हिट करायचा आहे. जो टॉपिक आहे त्या टॉपिकवर जेवढा आपल्याला एक्झामला लागणार आहे, जेवढं आपल्याला एक्झामला लागणार आहे तेवढंच आपण करणार आहोत मित्रांनो. उगाचच फापट पसार आपल्याला वाचत बसायचा नाही आहे. खूपच इझी प्रश्न येणार आहेत, खूपच सोपं आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न. माझ्या